नमस्कार, आज आपण MAHA TAIT दोन हजार पंचवीस शिक्षक अभियोग्यता व बुद्धिमत्ता चाचणी याविषयीची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. महाराष्ट्रातील शिक्षक भरती प्रक्रियेत सहभागी होण्यासाठी MAHA TAIT दोन हजार पंचवीस ही एक महत्त्वपूर्ण परीक्षा आहे. ही परीक्षा शिक्षकांची अभियोग्यता आणि बुद्धिमत्ता तपासण्यासाठी घेतली जाते. परीक्षेचे स्वरूप कसे आहे तर एकूण प्रश्न दोनशे असतील आणि एकूण गुणसुद्धा दोनशे असतील. कालावधी एकशे वीस मिनिटंच म्हणजे दोन तास असेल. प्रश्न प्रकार हे एम सी क्यू टाईपमध्ये असतील. नकारात्मक गुणांकन नाही, म्हणजे प्रश्न जर का चुकला तर त्याला निगेटिव्ह मार्किंग नसेल. विषयावर प्रश्न वितरण म्हणजे विषयानुसार प्रश्न कसे विभागलेले आहेत तर अभियोग्यता ॲप्टिट्यूड याचे एकशे वीस प्रश्न असेल त्याला एकशे वीस गुण असतील. तर बुद्धिमत्ता इंटेलिजन्स याला याच्यावरती ऐंशी प्रश्न आणि ऐंशी गुणांना असतील ते ऐंशी प्रश्न. अभियोग्यता विभागातील हे जे उपविषय दिले आहेत त्याचा अभ्यास तुम्हाला करायचा आहे. तर त्याच्यामध्ये पहिला आहे गणितीय क्षमता, तर्कशक्ती, गती आणि अचूकता, मराठी आणि इंग्रि इंग्रजी भाषिक क्षमता, व्यक्तिमत्व आणि समायोजन, अवकाशीय क्षमता याचा अभ्यास तुम्हाला अभियोग्यतासाठी करायचा आहे. पुढील बुद्धिमत्ता विभागातील उपविषय, त्यामध्ये तुम्हाला आकलन, वर्गीकरण, समसंबंध, क्रमश्रेणी, तर्क व अनुमान, कूटप्रश्न याचा अभ्यास करायचा आहे. त्याच्यानंतर काही महत्त्वाच्या तारखा आहेत ज्या तुम्हाला लक्षात ठेवायच्या आहेत. पहिली आहे अर्ज सुरू ऑलरेडी झालेले आहेत, ते सव्वीस एप्रिल दोन हजार पंचवीसपासनं चालू झालेले आहेत. फॉर्म भरण्याची शेवटची तारीख दहा मे दोन हजार पंचवीस आहे. हॉल तिकीट तुम्हाला सात दिवस आधी मिळेल आणि एक्झाम ही चोवीस मेपासनं ते पाच जूनपर्यंत आहे. त्यानंतर फॉर्म भरताना तुम्हाला काय करावे लागेल तर फॉर्म भरताना तुम्हाला जी आवश्यक माहिती आहे ती तुम्हाला भरायची आहे. त्या त्याचबरोबर एक गोष्ट लक्षात ठेवा की फॉर्म भरताना तुम्ही जे नाव लिहिणार आहे ते तुमच्या आधार कार्डवरती जे नाव आहे तेच तुम्ही फॉर्म भरताना तिथे लिहिले पाहिजे. त्याच्यानंतर तुम्हाला एक पासपोर्ट साईजचा फोटो पाहिजे. त्यानंतर तुमची स्वाक्षरी तुम्हाला अपलोड करायची आहे आणि त्याचबरोबर डाव्या हाताच्या अंगठ्याचा ठसासुद्धा तुम्हाला अपलोड करायचा आहे. आणि स्वहस्ताक्षरातील प्रतिज्ञापत्राचा जो नमुना दिलेला आहे फॉर्ममध्ये तो तुम्हाला जशाच्या तसा लिहून तुम्हाला अपलोड करायचा आहे. टेटचा अभ्यास करण्यासाठी तुम्ही या पुस्तकांचा वापर किंवा रेफरन्स घेऊ शकता अभ्यास करण्यासाठी.
त्यानंतर तुम्ही अभ्यास कसा करणार? तर पहिले तर पूर्ण जो सिलेबस आहे टेटचा तो समजून घ्या, दररोजचे नियोजन करा आणि ज्या मॉक टेस्ट आहेत ते आणि मागील वर्षाच्या ज्या प्रश्नपत्रिका आहेत त्या नक्कीच सोडवा, त्याचा तुम्हाला नक्कीच उपयोग होईल. MAHA TAIT ही दोन हजार पंचवीस ही शिक्षक बनण्याची एक सुवर्ण संधी आहे. योग्य तयारी आणि सकारात्मक दृष्टिकोनाने तुम्ही निश्चितच यशस्वी होऊ शकता. त्यासाठी तुम्हाला शुभेच्छा. नवीन व्हिडिओच्या अपडेट्ससाठी चॅनलला सबस्क्राईब करा, या व्हिडिओला शेअर करा, लाईक करा. Thank you.